Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राजक्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक 9284146554. माझी आणि संजय राऊत यांची अनेक वर्षांपासून ओळख आहे. आम्ही एकत्र संसदेत होतो. आमची मैत्री आहे. काही गोष्टी राजकारणाच्या पलीकडे असतात. ही भेट देखील तशीच होती, असे मत खासदार उन्मेष पाटील यांनी व्यक्त केले आहे.
मी
नॉर्मल प्रतिक्रिया, नॉर्मल प्रतिक्रिया. काय नेमकी भेट झाली आज?
उद्या सकाळी मी आपल्याशी नक्की बोलेन.
काय चर्चा झाली? पक्षप्रवेश
उद्धव ठाकरेंची काही भेट वगैरे घेणार आहात का?
मी उद्या आपल्याशी सगळ्या प्रश्नावर, सगळ्या आपल्या
उद्धव ठाकरेंची भेट झाली का? उद्धव ठाकरेंची भेट घेणार का तुम्ही सर?
पक्षप्रवेश संदर्भात काही चर्चा झाली का?
आपल्याला काय आश्वासन दिलं किंवा राऊत साहेब आपल्याला काय बोलले?
कारण तुम्ही नाराज देखील आहात.
आपण समाजातला अत्यंत महत्वाचा घटक आहे.
येस.
आपल्या सगळ्यांचा मी मनापासून आदर करतो. आपल्या सगळ्या प्रश्न, आपल्या सगळ्या असलेल्या मनातल्या सगळ्या सूचना, प्रश्नांना मी सविस्तर आपल्याशी बोलेन. आता मला असं वाटतं की आज बोलणं उचित नाहीये, त्यामुळे मी विनंती करतो की आपण जास्त हट्ट धरला तर तुम्हाला नाही म्हटलं तर मला वेदना होतात. त्यामुळे मी आपल्याशी मोकळा संवाद साधेन.
तुमचे समर्थक किरण पवार हे जाणार होते, परंतु तुम्ही देखील जाणार आहात का काही? उद्धव ठाकरेंची भेट वगैरे घेणार आहात का
बोलतो, मी आपल्याशी बोलतो.
चर्चा सकारात्मक का एवढं?
काही?
चर्चा सकारात्मक फक्त एवढं,
सकारात्मक चर्चा.
अरे मी
फक्त एवढं, चर्चा सकारात्मक का?
आणि राऊत साहेब आम्ही संसदेच्या सभागृहात सोबत काम केलेलं आहे. आमची राऊत साहेबांची त्या सगळ्या सहकाऱ्यांची कायम चर्चा होत असते. त्या निमित्ताने आज मी संवाद साधायला आलेलो आहे. त्यामुळे प्रत्येक गोष्टीच्या मागे आपण राजकारणाकडे बघू नका. राजकारणाच्या पलीकडे मैत्री जपली पाहिजे. आजकाल ती जपली जात नाही. ती जपण्याचा हा प्रयत्न आहे, बाकी काही नाही.